स्वीकार. मधुरा आणि आनंद यांचं लग्न झालं आणि माप ओलांडून मधुराने आनंदच्या घरात प्रवेश केला. लग्नानंतरचे सोपस्कार, पै पाहुणे, देवदर्शन यात लग्नाला महिना कसा होऊन गेला ते मधुराला कळले सुद्धा नाही. आता आनंदही त्याच्या ऑफिसला जायला लागला. 9 दिवसाची नवलाई संपली आणि खऱ्या अर्थाने आता संसाराला सुरुवात झाली होती. तसं पाहिलं तर मधुरा आणि आनंद यांचं लग्न काही प्रेमविवाह नव्हता, पण आनंद मधुराला खूप समजून घेत होता याचंच तिला खूप समाधान होतं. सुरुवातीला कौतुक करणारी सासू आता तिच्या प्रत्येक कामात चुका काढायला लागली. तुलना करायला लागली. मधुरा माहेरी लाडात वाढलेली, पण घरचे संस्कार खूप होते. ती कधीच सासूला उलटून बोलली नाही. कदाचित ते आनंदलाही आवडलं नसतं. तिला सर्व घरातील लोकांच्या आवडीनिवडी जपायच्या होत्या. पण तिची सासू तुलना करून मोकळी व्हायची. सासरे मात्र कायम पाठीशी असत, त्यामुळे सासू जास्त चिडत असे. मधुराला कोंडीत पकडून आनंदच्या समोर चुका कशा दाखवता येतील असा जणू तिच्या सासूने प्रणच घेतला होता. पण मधुराने आनंदपर्यंत कधी हे प्रकरण जाऊ दिलं नाही. दिवसभरातला सगळा अपमान, सगळे साल, सगळी दुःख आनंदच्या मिठीत विरघळून जात. कधी कधी तिच्या पापण्या ओलावत तेव्हा माहेरची आठवण आली असेल असे समजून आनंद तिला मायेने जवळ घेत तिची समजूत काढत असे. त्याच्या प्रेमाने भारावून ती सगळं विसरून त्याच्या प्रेमात दररोज न्हावून निघत होती. आनंदचा सोशिक स्वभाव, समजूतदारपणा तिला खूप आवडला होता, म्हणूनच त्याला त्रास होईल, दुःख होईल असं काहीही करायचं नाही तिने ठरवून टाकलं होतं. अशातच रुपाली आनंदची बहीण बाळंतपणासाठी माहेरी आली. पहिलं बाळंतपण असल्याने सगळेच आनंदात आणि काळजीतही होते. दिलेल्या तारखेला रुपालीची डिलिव्हरी झाली. मुलगी आणि आई दोघेही काही दिवसांत घरी आल्या. दवाखान्यापासून मधुराने खूप काम केले होते. घर, दवाखाना अशी तारेवरची कसरत ती आनंदाने करत होती. रुपाली आणि तिचं बाळ घरी येऊन एक दिवसही झाला नसेल तर मधुराची सासू पाय घसरून पडली. पायाला एक महिन्याचं प्लास्टर लागलं. आता सासूची ही जबाबदारी मधुरावर पडली. बाळ, बाळंतीण, सासू यांचं करता करता तिचा संपूर्ण दिवस जाऊ लागला, पण चेहऱ्यावर तिच्या कधीच त्रास तिने जाणवू दिला नाही. हसतमुख मधुरा सगळं मनापासून करत होती. तिची सासू हे सगळं बघत होती. स्वतःच्या मुलीने देखील इतकं सारं केलं नसतं ही जाणीव त्यांना व्हायला लागली. दिवसभर काम करून थकलेली मधुरा जेव्हा आनंदच्या जवळ जायची, पडल्या पडल्या तिचे डोळे लागायचे, पण आनंदने कधी तक्रार केली नाही. एके दिवशी सकाळी उठल्या उठल्या मधुरा रडायला लागली. तिच्या हुंदक्याच्या आवाजाने आनंद जागा झाला. तिला जवळ घेत त्याने विचारले, मधू काय झाले, कुणी बोललं का काही? आईची आठवण आली का? काही दुखते का? त्यावर मधुरा आणखीच रडू लागली. शांत झाल्यावर तिनेच सांगितले, रात्री मी तुला हवी होती पण मला झोप लागली. हल्ली असंच होते, मी तुझी बायको होण्याच्या लायकीचीच नाही, असे म्हणून ती हमसून हमसून रडू लागली. तिला प्रेमाने थोपटत आनंद म्हणाला, वेडी आहेस का मधू तू? अगं आई, रुपाली, बाळ, घरकाम सगळं करून तू थकतेस, मला जाणीव आहे त्याची. आणि तुझ्यासारखी बायको मिळाली हे माझं भाग्य. काही दिवस तुझे काम कमी झाले की होईल नीट. तू माझीच आहेस, असे म्हणून आनंदने मधुराच्या कपाळावर ओठ टेकवले. आज तिला कळून चुकलं होतं आनंद रूपाने खरोखर तिला हवा तसा नवरा मिळाला होता.
समजूतदारपणाबरोबरच समोरच्या माणसाच्या भावनांची जाणीव त्याला होती. अशा धावपळीत 2 महिने उलटून गेले. तिची सासूही बरी झाली होती. रुपाली आज सासरी जाणार होती. त्यामुळे मधुराची सकाळपासून लगबग चालू होती. रुपालीची मुलगी चिऊ खूप लळा लागला होता मधुराला तिचा. रुपालीची सगळी तयारी मधुराने करून दिली. जाता जाता रुपाली मधुरा जवळ आली. तिचे हातात हात घेत म्हणाली, वहिनी, तू खूप प्रेमळ आहेस. या 2 महिन्यात मला कधीच जाणवलं नाही ग तू वहिनी आहेस. कायम बहिणीसारखा जीव लावला. तुला सोडून जावंसं वाटत नाही. हे बोलताना रुपालीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मधुराला तिच्या प्रेमाची पावती मिळाली होती. तिला जवळ घेत मधुरा.